सर्वांग योगाचा अध्याय 7वा, पुरुषोत्तम योग. हा योग कशासाठी आहे? तर विश्वरूप परमेश्वराचं प्रत्यक्ष यथार्थ दर्शन म्हणजे पर्यायाने निजस्वरूपाचं यथार्थ दर्शन. यथार्थ बोध होने को निज मूल स्वरूप का वस्तु में त्रिपुटी देखी कल्पना से स्वभावाने, अशी सुरुवात आपण केली होती. त्या त्रिपुटीमधले दोन पुट आपण अनुभवास घेतले. पहिलं पुट जे आहे तत्पद, ते क्षर, ते आपण इंद्रिय आणि मनाने पाहिलं आणि त्याच्या अतीत असलेलं त्याला धारण करणारं जे अक्षररूप आहे ते आपण सद्गुरूने प्रकाशित केलेल्या बुद्धीने आपण अनुभवलं. परंतु आता वस्तूचं अंतिम स्वरूप काय आहे? ते ज्ञानी म्हणतात की जे निर्गुण निराकार तत्व आहे अक्षर, तेच अंतिम तत्व आहे आणि त्यावर जो भास होतो तो मिथ्या आहे. म्हणजे वस्तूच्या निज मूल स्वरूपाचा निश्चय नाही झाला अजून आणि निर्णयही नाही झाला. म्हणून 7वा अध्याय जो तो आपल्याला स्वतः वस्तूचं यथार्थ स्वरूप काय आहे हे जाणून घेऊन निश्चय करण्याकरता आपण सांगतो. म्हणून नाम है इसके आगे जान के बुद्धि ही जहां लय को प्राप्त होती है वही सद्रूप जानना. आता बुद्धीने अक्षर आत्मतत्व जरी जाणलं तरी केवळ अक्षर आत्मतत्व म्हणजे गोडी नाही, अक्षर आत्मतत्व म्हणजे वस्तू नाही, तर केवळ स्वरूप म्हणजे ही वस्तू नाही. म्हणून ते आपल्याला वस्तूचं यथार्थ स्वरूप समजावून सांगण्यासाठी क्षर स्वरूपाच्या दृष्टीने पाहणारे या परमेश्वराचं स्वरूप सगुण साकार आहे असं म्हणतात, तर अक्षर दृष्टीने पाहणारे ते म्हणतात निर्गुण निराकार आहे. परंतु हे दोन्ही भाव याच वस्तूच्या अधिष्ठानावर पाहिलं हे विसरून जातात. म्हणून ते आपल्याला बोध देतात की बाबा सगुण साकार स्वरूप जे आहे ते तू या वस्तूवर, ह्या वस्तूचं स्वरूप आहे आणि गोडी देखील वस्तूचीच आहे, मग वस्तूचं अंतिम स्वरूप काय? हा बोध व्हायला पाहिजे ना.
बुद्धि ही जहां लय को प्राप्त होती है वही सद्रूप जानना. आता सद्रूप काय आहे इथे? तर जे दिसते ते मिथ्या तर म्हणता येणार नाही, कारण माझ्या पंचज्ञानेंद्रियाने आणि मनाने त्याचा अनुभव घेतलेला आहे क्षर स्वरूपाचा. ह्यातच ओतप्रोत असलेला निर्गुण निराकार भाव आहे, तो देखील सद्गुरूने बुद्धी प्रकाशित केल्यानंतर आता माझ्या बुद्धीने ग्रहण केलं त्याला, तोही इथेच पाहिला. मग वस्तूचं स्वरूप काय आहे? आकार की निराकार, सगुण साकार की निर्गुण निराकार? जगामध्ये हे दोन वादच चाललेले आहेत. जो सगुण साकार भाव आहे त्याला जडवाद म्हणतात आणि निर्गुण निराकार जो भाव आहे त्याला चैतन्यवाद किंवा अध्यात्मवाद म्हणतात. हा वाद सद्गुरूच्या सुप्रीम कोर्टामध्ये आला आणि त्यांनी सहजपणे सोडवून दिला. तो म्हणतात की बाबा भांडता कशाला? जडवादी म्हणतात तुम्हाला तुमच्या पंचज्ञानेंद्रिय आणि मनाच्या पलीकडे, साकाराच्या पलीकडे, अणुरेणूच्या पलीकडे आणि पदार्थाचा स्थूल आणि सूक्ष्म भावाकडे पलीकडे काही दिसतच नाही. तर हे दिसणारं स्वरूप जे आहे ते गोडीपासून वेगळं करा, घ्या प्रसादजी वेगळं करा. तर कितीही आपण वेगळं करायला गेलो आणि कितीही सूक्ष्म आकार घेतो म्हटलं तरी त्या आकाराबरोबर गोडी येणारच. तो म्हणतो की महाराज इथे तर प्रत्यक्षात वेगळं करता येतच नाही. मग जे निर्गुण निराकारवादी स्वतःला श्रेष्ठ समजतात त्यांनाही म्हटलंय, आता निर्गुण निराकारवाद म्हणजे या ठिकाणी बुद्धीने ग्रहण केलेला निराकार भाव. त्या बुद्धिवादी लोकांनाही सांगतात की बाबा तुम्ही गोडीच अंतिम सत्य जर समजत असाल तर ज्याला मिथ्या म्हणता तो बदलणारा क्षरभाव तिथेच टाकून द्या आणि त्यातून तुमची अस्थिभाती प्रियत्वरूप गोडी जी आहे ती वेगळी करून दाखवा. तर दोन्ही प्रत्यक्ष प्रयोग करायला जेव्हा जातात तेव्हा वस्तूलाच हात लावतात आणि मग सांगतात की वेगळी होतच नाही. मग जर दोन वेगळी होत नाही तर वस्तूचं अंतिम स्वरूप काय आहे? म्हणून ते म्हणतात की बाबा हे भांडण जर मिटवायचं असेल तर या वस्तूचं नाव जे आहे ते अगोदर समजून घ्या, नामभाव जो आहे ते रहस्य अगोदर समजून घ्या. तर या वस्तूचं नाव इथे अधिष्ठानासाठी घेतलेल्या वस्तूचं नाव आपण ठेवलेलं आहे शर्करा. शर्करा या नावाचा उच्चार केल्याबरोबर आकारासहित गोडीचा अनुभव येतो.
प्रसाद या नामाचा उच्चार केल्याबरोबर त्याचं जे स्वरूप आहे त्या स्वरूपासहित चैतन्याचा अनुभव येतो. म्हणजे हा योग आहे ना. आणि कसा आहे हा योग? हा स्वयंभू योग आहे. यस्मात् क्षरमतीतोहम अक्षरादपि चोत्तम. क्षराच्या पलीकडे, परंतु अक्षरापेक्षाही मी उत्तम आहे. का उत्तम म्हटलेलं आहे त्याला? कारण नामभावाचं सामर्थ्य समजून घ्या. कुठलंही नाम उच्चारा तुम्ही, एखाद्या विभूतीचं जरी नाव घेतलं आपण, स्वामी विवेकानंद, तरी त्याचं स्वरूप आणि त्याचं म्हणजे इथे आपल्याला व्यक्ती कण एखादा त्याचं यथार्थ स्वरूप काय आहे, तर दृश्य साकार वही है, है निराकार भी वही, दोनों का धाम भी है वो, उसको सर्व है कहा. म्हणून सांगितलं की बाबा त्या अधिष्ठानालाच पुन्हा समजून घे, तेच आपलं मूळ निजस्थान आहे. तर दृश्य साकारही तेच आहे आणि है निराकार भी वही. आणि नामामध्ये नामाचा उच्चार केल्याबरोबर आकारासहित गोडीचा म्हणजे वस्तुबोध होतो. तसं केवळ आकार याचा उच्चार केल्याबरोबर सगुण साकार हा शब्द उच्चारल्याबरोबर कशाचा बोध होतो?
स्वरूपाचा, फक्त फक्त स्वरूपाचा.
आम्ही जर म्हटलं आपल्याला की जा 2-3 किलो सगुण साकार घेऊन या बघू, काही बोध होईल का? त्या दुकानदारालाही बोध होणार नाही, आपल्यालाही बोध होणार नाही की नेमकं पाहिजे काय तुम्हाला. बरं, आम्ही जर असं म्हटलं की नाही आम्हाला गोडी द्या हो, 2-4 किलो गोडी द्या, तरी त्याला प्रश्न पडेल ना, म्हणजे व्यवहार थांबला. परंतु आता दुकानात जाऊन आपण उच्चार करूया, आम्हाला 1 किलो साखर द्या, साखर द्या, म्हणजे ज्याने ऐकलं त्याच्या मनामध्येही संभ्रम नाही, त्याला वस्तुबोध झाला काय पाहिजे म्हणून, आणि जो सांगतो आहे त्यालाही वस्तुबोध झाला साखर पाहिजे. म्हणून आई कधी बाळाला दुकानामध्ये पाठवते आणि हे बाळ विसरून जातं नाम, काही कळत नाही त्याला. आणि किती जरी वर्णन केली तरी तो दुकानदार सांगतो पुन्हा की जा विसरलायस तू, आईला विचारून ये काय पाहिजे. म्हणून इथे साखर जे नाम तोच पुरुषोत्तम. याला पुरुषोत्तम का म्हटलेलं आहे? कारण हा दोन्ही भावाला धारण करणारे हे नाम आहे. साखर या नामाचा उच्चार केल्याबरोबर आपल्याला वस्तुबोध होतो, म्हणजे आकारासहित गोडी त्या वस्तूचं सद्रूप समजतं की सद्रूप केवळ सगुण साकार नाही, सद्रूप केवळ निर्गुण निराकार नाही, तर सद्रूप काय आहे? असी बोधसार निज रूप, हे सद्रूप आहे. की सर्व जर पाहिलं आपण तर क्षर स्वरूपामध्ये अस्थि भाती प्रियत्व जे आहे, आहेचाच तो आकार आहे. म्हणजे ते आहे ही अस्थिच शब्दस्पर्श रूप रसगंध सत्व रजतम या अष्टविध भावामध्ये फिरत आहे आणि ती अस्थिच ओतप्रोत गोडीच्या रूपाने इथे, आणि त्या अस्थिचंच आपण नाव ठेवलेलं आहे इथे. हे नामाचा महिमा कळेल ना. अस्ति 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 आहे आहे म्हणून व्यवहार चालणार नाही, प्रपंचाचाही व्यवहार चालणार नाही, जगताचाही व्यवहार चालणार नाही, अध्यात्माचाही व्यवहार चालणार नाही. आणि म्हणून अतोस्मी लोके वेदेच, लोकव्यवहारामध्ये आणि अध्यात्मामध्ये वेदामध्ये अतोस्मी लोके वेदेच प्रथितः पुरुषोत्तमः. म्हणून आता आपल्याला एवढा खंड न पाहता सद्गुरू म्हणतात की सुरुवातीपासून मी आपल्यासहित एकच अखंड वस्तू आपल्याला दाखवली, त्याचा बोध करून दिला. प्रेमाचे हे स्थान ध्यानी घ्यावे, साखर जे नाम तोच पुरुषोत्तम. प्रेमाचे हे स्थान ध्यानी घ्यावे. प्रेमाचं स्थान का म्हटलं याला? कारण गोडी आणि आकार दोन्हीचा समन्वय होऊन आम्हाला वस्तू बोध झाला. हा अनुभव नव्हता तोपर्यंत आम्ही परमेश्वर परमेश्वर देव देव म्हणून नामस्मरण करत होतो. कोणी रामाचं नाव घेत होते, कोणी कृष्णाचं नाव घेत होते, परंतु ह्या नामाचा उच्चार केल्यानंतर कोणता वस्तू बोध होत होता त्यांना? कोणाचा राम अयोध्येत होता, कोणाचा राम मंदिरात होता तेवढा, कोणाचा श्रीकृष्ण श्रीकृष्ण मंदिरात होता. परंतु राम आणि कृष्णाने जो बोध करून घेतला सद्गुरूकडून, तो विश्वरूप परमात्मा जो आहे त्याचं नाव आहे विश्व किंवा विश्वरूप परमात्मा. आता या अनुभवातून आपला निश्चय कसा झाला की राम म्हणा कृष्ण म्हणा काही जरी म्हणा तरी हे परमात्मा स्वरूप आहे पूर्ण. आणि त्याचबरोबर हाही निश्चय झाला की परमात्मा सगुण आहे की निर्गुण आहे? सांगा प्रसादजी.
दोन्ही आहे.
हा, दोन्ही आहे. हा अनुभव आहे. म्हणजे हा बोध बघा बरं कसा आहे. अगोदर आपण वेगळं समजत होतो, परंतु आपली बुद्धी प्रकाशित झाल्यानंतर आता आपलं स्वरूप सगुण आहे की निर्गुण आहे? तर दोन्ही आहे. म्हणजे दृश्य साकार वही है, है निराकार भी वही, एकही वस्तू में जानो कल्पित भावतीने. भगवद्गीतेने आपल्याला त्रिपुटीचा बोध दिला आणि इथेच संपवलं. आणि गीता सांगते की यो मामेवम सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत.
म्हणजे ज्ञानी म्हणतो की वस्तू निर्गुण निराकार आहे आणि जडवादी अज्ञानी म्हणतो की वस्तू केवळ सगुण साकार आहे. आता इथे वस्तूचा यथार्थ बोध झाला की सगुण साकार ज्याला म्हटलं ते वस्तूचं स्वरूप आहे, निर्गुण निराकार जे म्हटलं ती त्या वस्तूची गोडी आहे
अविनाशी.
आणि नामभाव जो आहे तो देखील त्या वस्तूचं नाम आहे. म्हणजे नाम, रूप आणि गोडी ही त्रिपुटी आमच्या संतांनी घेतली. भगवद्गीतेने क्षर अक्षर पुरुषोत्तम ही त्रिपुटी ठेवली. परंतु काय झालं, क्षर आणि अक्षराचा लय कुठे झाला? पुरुषोत्तमात झाला. म्हणजे पुरुषोत्तम सर्व रूप आहे तो. म्हणजे हा मी म्हणणारा जो आहे त्याच्या लक्षात आलं की मी त्याच्यापासून वेगळा आहे का? अभिन्नता आहे ना त्याच्याशी, अनन्यता मिली उसको. त्या ठिकाणी आपला पुरुषोत्तम भाव जागृत केला 7व्या अध्यायाने. आणि ते सांगतात की आता माझं यथार्थ स्वरूप काय? वही है अपना रूप पुरुषोत्तम भाव असे. म्हणजे मी पुरुषोत्तम भाव कसा आहे? सर्व रूप असल्यामुळे क्षराच्या दृष्टीने पाहिलं तर मी अनंत प्रकारचा आहे, परंतु गोडीच्या दृष्टीने पाहिलं तर मी एकच आहे. मग परमात्मा एक आहे की अनेक आहे?
एकच आहे. नाही, सर्व रूप.
हा हा, इथे काय म्हणतात निर्गुण निराकारवादी म्हणतात एक ही है.
एक.
हमारा इस्लाम कहते हैं, इस्लाम भाई कहते हैं की नहीं अल्लाह एक ही है. परंतु यांनी पाहिलं की प्रत्यक्ष बोध घ्या, एक आणि अनेक ह्या दोन्ही कल्पना त्या वस्तूवरच आहे. आणि म्हणून परमात्मा अनुभवी लोक काय म्हणतील, विज्ञानी, ज्ञानी एक आहे म्हणतील, अज्ञानी अनेक आहे म्हणतील, अनेक मंदिरामध्ये जाऊन पूजा करत बसतील त्याची, परंतु विज्ञानी म्हणतील परमात्मा सर्व आहे. आणि म्हणून मायानंदांनी पुन्हा दिव्यदृष्टीमध्ये वेदाचे भगवद्गीतेचे प्रमाण घेऊन ते सिद्ध केला हा योग की बाबा पुरुष एव इदं सर्वम म्हटलंय, या सर्वालाच विश्व म्हटलेलं आहे. म्हणजे सर्व म्हणजेच विश्व, विश्व म्हणजे सर्व, आणि या विश्वालाच परमात्मा म्हटलेला आहे. म्हणजे पुरुष एव इदं सर्वम वासुदेव सर्वमिती, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे. परंतु तो गोविंदू आता प्रतिमेपुरता मर्यादित राहिला नाही. तो गोविंदू आम्ही प्रत्यक्ष पाहिला तर तो राम, तो कृष्ण आता विश्वात्मक आहे, हे त्याच्या यथार्थ स्वरूपाचा बोध झाला.
एकही वस्तू में जानो कल्पित भावती नाही. आता नामरूप आणि गोडी हे या गोडी वस्तूचं यथार्थ स्वरूप समजून घेण्यासाठी, आणि हा कसा युनिव्हर्सल सिद्धांत आहे, इथेच आहे का ती नामरूप आणि गोडी? सूक्ष्माति सूक्ष्म हिग्स बोसांसारखा कण जरी घेतला तरी इंटरनॅशनल लेवलला शास्त्रज्ञ एकत्र मिळून त्याचं नाव ठेवतात बघा. म्हणजे नामाचा केवढा महिमा आहे. का नाव ठेवतात? अगोदर त्याचं स्वरूप समजून घेतात, त्यानंतर त्याला त्या हिग्स बोसांच्या शक्तीची जाणीव होते. शक्ती निराकार आहे, परंतु कार्यामध्ये ती प्रकट होते. अशा रीतीने सूक्ष्माति सूक्ष्म कणापासून ते विशाल विराट ब्रह्मांडापर्यंत आपल्याला हा त्रिपुटी भाव दिसतो. आणि म्हणून हा सिद्धांत जो आहे हा त्रिकालाबाधित आहे. कुठेही जाऊन बघा तुम्ही, विश्वाची रचना अशीच दिसेल. म्हणून हा शाश्वत सिद्धांत. आता ह्याच्या पुढे आणखी एक सूक्ष्म बघा, एकही वस्तू में जानो कल्पित भावती नाही. आता हे तीन आपण धरून बसायचे का? नाही. पाहताना तीन झाले. मी इकडून द्रष्टा झालो तर तुम्ही दृश्य झालात, आणि मध्ये दर्शन आहे, दर्शन प्रकाश रूप आहे, पण तिकडून तुम्ही द्रष्टा आहात तर मी दृश्य आहे. परंतु जेव्हा आपण पाहतो की दृश्य, दर्शन आणि द्रष्टा हे तिन्ही भाव अखंड अस्तित्वावर आहे ना, विश्वरूप अखंड अस्तित्वावर आहे. म्हणून ह्या तिन्ही कल्पना त्या वस्तूमध्ये आता लय झाल्या. जाणण्यासाठी आपण वस्तूचं यथार्थ स्वरूप कसं आहे हे जाणण्यासाठी तत्वदर्शी नारायणाने कल्पना केल्या होत्या, जीवाच्या कल्पना नाही आहे. त्रिपुटी कल्पिली त्रिपुटी स्वभावाने, ह्या विश्वरूप स्वभावामध्ये नारायण स्थित असल्यामुळे त्याने ही कल्पना केली. आता ते म्हणतात की त्रिपुटी ठेवून द्या. आता कोण आहे? काय अनुभव आला आता? आता पाहता आपले पंचज्ञानेंद्रिय विश्व प्रकृतीच्या पंचभूतामध्ये विलीन झाले, आपलं मन विश्व प्रकृतीच्या त्रिगुणात्मक शक्तीमध्ये विलीनच आहे हे आपण पाहिलं. तर आपलं चैतन्य स्वरूप जे चालवतो आहे ह्या शरीर यात्रेला, ते चैतन्य देखील या विश्वामधल्या अक्षर आत्मरूप तत्व मिळालेलं आहे हे आपण पाहिलं. आणि शेवटी हे सर्व धारण करणारा, शरीर आणि चैतन्य धारण करणारा मी जो प्रसाद आहे तो प्रसाद एवढाच नसून त्याचं खरं स्वरूप विश्वरूप आहे हे आज मी पाहिलं. एकही वस्तू में जानो कल्पित भावती नहीं, निज रूप लखाने को वेदों ने कल्पना की है. तो वेदो म्हणजे श्रुतीमध्येही त्रिपुटी सापडते, परंतु त्या त्रिपुटीचा भेद जो आहे तो नारायणाने आपल्याला उकलून दाखवला. वेदों में कल्पना की है, बुद्धि में स्थित हो वे ये, मैं ही संपूर्ण विश्व हूं.
आता आपलं स्वरूप कसं आहे? मैं ही संपूर्ण विश्व हूं. आता काय प्राप्त करायचंय? काय नाही आहे? कशाचा अभाव आहे? म्हणजे बुद्धी काय झाली आता? आणखी प्रकाशित झाली. म्हणजे पुरुषोत्तम भावामध्ये क्षराक्षराला जाणणारी बुद्धी लय होते. म्हणून इथे सुप्रीम कॉन्शियसनेस मध्ये आला. 6व्या अध्यायात आपण बिईंगनेसची जी कॉन्शियसनेस आहे की प्युअर कॉन्शियसनेस मध्ये होतो, परंतु आता बिईंग आणि बिकमिंग ह्या दोन्ही स्वरूपात मीच आहे ही जाणीव झाली. This is supreme consciousness. म्हणजे Sarvangayog आपल्याला सुप्रीम कॉन्शियसनेस मध्ये अवेकनिंग करतो. आता हे अवेकनिंग झाल्यानंतर त्याचा स्वाभाविक परिणाम काय दिसेल? मैं ही संपूर्ण विश्व हूं, अनन्यता मिली उसको. म्हणजे आता मी कुठे राहिलो? मी 3.5 हाताचा आता शिल्लक नाही राहिलो. बुद्धीचा निश्चय झाला असेल तर आता त्याला काय दिसेल की बाबा परमात्मा नारायणच आहे. मैं सेवक सचराचर रूप राशी भगवंत, ही अनन्यता आहे. म्हणजे त्याच्याशी माझी अनन्यता मी प्रत्यक्ष अनुभवली. मग आता मी मी करत फिरेल का? भिकाऱ्यापासून सम्राटापर्यंत सर्व जीव जे आहे ते मी मी करतच फिरत आहेत. परंतु सद्गुरु कृपेने जेव्हा ह्या जीवाला आपल्या यथार्थ स्वरूपाची जागृती आली तेव्हा तो म्हणतो की मी नाही, सर्व नारायण स्वरूप सद्गुरु स्वरूपच आहे. आणि प्रत्यक्ष पाहतो की तो नारायण ह्या सर्व विश्वाला चालवतो आहे. माझी शरीर यात्रा देखील क्षण त्याच्यावरच अवलंबून आहे. तेव्हा मी देखील त्याच्या सेवेत समर्पण व्हावं, समर्पित व्हावं. हा अनन्यतेचा भाव त्याच्यामध्ये. अनन्यता मिली उसको, वेदों का सार भी मिला. म्हणजे इथे जाणण्याची अंतिम सीमा, हा खरा वेदांत आहे, यथार्थ वेदांत. वेदों का सार भी मिला. आता इथे आपण निसंशय झालो. निजरूप काय आहे? विश्वरूप आहे. परमात्मा काय आहे? विश्वरूप आहे. भक्ती कशाला म्हणायची? तर विभक्त नाही मी त्याच्यापासून, हा निश्चय बुद्धीमध्ये जर झाला तर ती भक्ती. म्हणजे आता आपण खऱ्या अर्थाने भक्त झालो.
विभक्त होतो की नाही? पंढरीची यात्रा दरवर्षी करायची, शेवटी विठोबा तिकडे मी इकडेच. माझा वेगळेपणाचा व्यवहार जो आहे तो पूर्णपणे काही जात नव्हता. कपटाचा व्यवहार, लुटण्याचा व्यवहार जात होतो यात्रेला दरवर्षी. तर अशा रीतीने
सर, ते बुद्धि में स्थित हो गई, ते घेऊन टाका.
हा
बुद्धि में स्थित हो गई.
वे मैं ही संपूर्ण विश्व हूं. आता इथे मय जो आहे हा जीवरूपमय नाही आहे.
समाधीची संकल्पना सांगू.
हा, समाधीची संकल्पना इथे काय? बुद्धि में स्थित होवे ये मैं ही संपूर्ण विश्व हूं, अनन्यता मिली उसको वेदों का सार भी मिला.
अकंप धारणा.
हा, अकंप धारणा बैठे गया द्वैत समाधी सो. आता विभक्तपणा गेला, अनन्यता मिली उसको गया द्वैत, असंच आहे ना?
त्याच्या आधी सर, समाधी की अवस्था ये अखंड रहने.
बुद्धि में स्थित हो गई है, मैं ही संपूर्ण विश्व हूँ.
तो शेवटचा श्लोक आहे. समाधी की गया द्वैत समाधी सो, हे समजून घेऊ ना. तर द्वैत गेलं म्हणजे काय? क्षराक्षराचं द्वैत गेलं, प्रत्यक्ष अनुभवलं. जड चैतन्याचं द्वैत गेलं. मग आता ही वस्तू जड आहे की चैतन्य आहे?
दोन्ही आहे, सर्व.
सर्व रूप आहे. गया द्वैत म्हणून याला समाधीची अवस्था म्हणतात. म्हणजे बुद्धी जी आहे ती आम्ही सम झाली आहे. बुद्धी दोन्ही स्वरूपामध्ये एकच परमात्मा स्वरूप पाहत, दोन्ही रूपामध्ये, याला समाधी म्हणतात. धी म्हणजे बुद्धी सम झाली आहे. सम झाली म्हणजे क्षराक्षराचा योग झाल्याशिवाय सम कशी होईल ती? तर सद्गुरूने आपल्याला 7व्या अध्यायामध्ये हा योग करून बघायला सांगितलं. तो बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं. आता ही समाधी की अवस्था हे अखंड राहणे लगी. पण आतापर्यंत आमचा अभ्यास काय होता? द्वैताचाच होता ना. परमेश्वरापासून आम्ही भिन्न आहोत याच व्यवहारामध्ये होतो. आणि अजूनही बुद्धी स्वीकारायला तयार होत नाही की मुलं बाळ घरामध्ये असले, पत्नी जरी असली की ते परमात्मा स्वरूपच आहे. नाही, ते आपण नवऱ्याच्या थाटातच वावरत आलोय ना सगळं. ज्ञानी असलो काय, अज्ञानी असलो काय, हे स्वीकारायला तयार होत नाही. म्हणून काय होतं की हा प्रकाश आल्यानंतरही जुने संस्कार जे आहेत द्वैताचे ते एकाएकी सुटत नाही. म्हणून भगवान म्हणतात की बाबा आता साधना जर करायची असेल तर निदान दररोज सकाळी उठल्यानंतर एक अधिष्ठान घेऊन आपलं मिलान त्या विश्ववस्तूशी करत जा.
म्हणजे काय होईल की आपल्याला की बाबा माझी 24 तासातून ही अवस्था राहू दे सर्वांशी व्यवहार करताना. समाधी की अवस्था ये अखंड रहने लगे. अनन्यता मिली उसको वेदों का सार भी मिला. आणि भगवान म्हणतात की हे सर्वांना द्या आणि सेवा कोणाची घेऊ नका. मी जर कोणाला काही हे ज्ञान देत असेल आणि त्यातून काही अपेक्षा करत असेल तर ती अनन्यता नाही आहे, अनन्य भक्ती नाही परमेश्वराची भक्ती आहे ती. म्हणजे अशा रीतीने आपलं अंतःकरण हळूहळू शुद्ध होत जाईल. म्हणून त्या भक्तीचं खरं स्वरूप, यथार्थ स्वरूप जे आहे त्याला पराभक्ती म्हटलेलं आहे. पराभक्ती म्हणजे सर्वश्रेष्ठ भक्ती. जगामध्ये जे भक्तीचं स्वरूप आहे ते गौणी भक्ती आहे. जोपर्यंत आपण आत्मरूप समजून ती सेवा होत नाही तोपर्यंत त्याला सेवा म्हणत नाही. जिथे मोबदल्याचा भाग आहे ती विज्ञानाच्या दृष्टीने, अध्यात्म विज्ञानाच्या दृष्टीने सेवा नाही. म्हणून हा सेवेचा प्रांत 8व्या अध्यायामध्ये भगवान स्पष्ट करतात. तो आपण आज पाहायचा असेल तर आज बघू.